पट्टण कोडोली येथे सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य मोटरसायकल रॅली. पट्टण कोडोली येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. दरम्यान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून तसेच श्री बिरदेव मंदिर, श्री राम मंदिर व तुळजाभवानी मंदिर, महादेव मंदिरास भेट देऊन दर्शनही घेतले. यावेळी रॅलीत शिवसेना माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, आमदार राजूबाबा आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्यासह पट्टण कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.